मी अनिल चव्हाण एक चांगला अनुभव तुमच्यासमोर शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ करतो आहे. दोन वर्षापूर्वी मार्च महिन्यात मला छातीत किंचितसा त्रास वाटल्यामुळं, टोचल्यासारखं वाटल्यामुळं मी डॉक्टरांच्याकडे गेलो आणि तिथं कार्डिओलॉजिस्टनी माझ्या जेवढ्या शक्य आहे त्या सर्व तपासण्या केल्या. शेवटची तपासणी झाली आणि ती म्हणजे एन्जिओग्राफी. आणि डॉक्टरनी रिपोर्ट दिला, पंच्याऐंशी पंच्याऐंशी आणि सत्तर टक्के असे तीन ब्लॉकेज आहेत, तेव्हा बायपास करायला पाहिजे किंवा त्याऐवजी मी तीन ठिकाणी स्टेन्स घालूया, म्हणजे एन्जिओप्लास्टी करूया, काही अडचण नाही. घरचे लोक म्हणाले नाही, याची काही गरज नाही, आपण बघूया अजून डॉक्टरांच्याकडं, आणखी एका डॉक्टरांच्याकडं चौकशी करू. आणि मग आम्ही आणखी एका कोल्हापुरातल्या सुप्रसिद्ध डॉक्टरांच्याकडं संपर्क केला. त्यांनी पुन्हा तपासण्या केल्या, अर्थात एन्जिओग्राफी काही केली नाही आणि मा माहिती घेतली. मला जिना एकाच्या ऐवजी चार जिने चढले तरी त्रास होत नाही, दम लागत नाही, धावलं तरी दम लागत नाही, इतर कुठलाही त्रास नाही. असं म्हटल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही रोज पाच किलोमीटर चाला. मग रोज मी रंकाळ्याला एक फेरी घालायला सुरुवात केली. रंकाळ्याची फेरी म्हणजे चार किलोमीटर चारशे तीस मीटर एवढं अंतर होतं आहे. शिवाय दिवसा ज्यावेळी आपण या कुठल्याही कामासाठी बाहेर पडतो त्यावेळी गाडी न घेता एक दोन किलोमीटर तीन किलोमीटरपर्यंतचं अंतर असेल तर शक्यतो चालतच जायचं, असा एक नियम केला. आणि त्याचा फायदा मला असा दिसतो आहे की आता ह्या सव्वा दोन वर्षामध्ये मला छात छातीत पुन्हा कुठला त्रास झालेला नाही किंवा डायबिटीस अधूनमधून तपासायला लागतं तेही नाही, ब्लड प्रेशर नाही, डोकेदुखी, पायदुखी, नाकदुखी, पोटदुखी, गुडघादुखी, कंबरदुखी अशी कुठलीही दुखी नाही, पित्त नाही. तेव्हा मी सर्वांना एक मुद्दाम मोलाचा सल्ला देईन की आपण रोज किमान पाच किलोमीटर चालायला पाहिजे. पुरुषांनी पाच किलोमीटर आणि महिलांनी चार किलोमीटर चालायला पाहिजे, असं त्या डॉक्टरनी मला सांगितलं होतं. अर्थात मी स्वतः डॉक्टर नाही, एम बी बी एस वगैरे नाही, साधा कंपाऊंडरसुद्धा नाही. तेव्हा माझा सल्ला तुम्ही आहे तसा मानला पाहिजे हे बरोबर नाही. डॉक्टरांचा सल्ला घ्या. पण त्यातलं हे एक खूप चांगलं औषध आहे चालण्याचं, ते आपण सुरू ठेवावं किंवा नसतील केलं तर चालू करावं एवढी.